मी डॉक्टर शुभांगी भोकरे, नाशिक. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 साठी आपली स्वरचित कविता पाठवत आहे. कवितेचे शीर्षक आहे जीवनातील बदल. जीवन म्हणजे ऊन सावलीचा खेळ. जीवन म्हणजे ऊन सावलीचा खेळ. चार दिवस येतात सुखाचे, येते मनुष्याला उधाण आनंदाचे, खातो मनात मांडे समृद्धीचे, मनात मांडे समृद्धीचे. कधी कधी सुखदुःखाचा बसत नाही मेळ, कधी कधी सुखदुःखाचा बसत नाही मेळ. अगणित संकटांची येते मालिका, खचून जातो धीर, दुर्दैवाने जसा मारला तीर, दुर्दैवाने जसा मारला तीर. जीवनाच्या वाटेवर आपलीच माणसे जेव्हा देतात दगा, जीवनाच्या वाटेवर आपलीच माणसे जेव्हा देतात दगा, तेव्हा संपतात साऱ्या आशा, पदरी पडते फक्त निराशा, भरकटते जीवनाची दिशा, भरकटते जीवनाची दिशा. दिशाहीन मनुष्याला दाखवतो वाट, दिशाहीन मनुष्याला दाखवतो वाट, प्रगल्भ विचारांचा मित्र, बदलते जीवनाचे सारे सूत्र. रुळावरून घसरलेली गाडी येते पुन्हा रुळावर, येते पुन्हा रुळावर. जगाला बदलण्याचा सोडतो तो नाद, जगाला बदलण्याचा सोडतो तो नाद, देतो स्वतःच्याच गुणांना भरभरून दाद, भरभरून दाद. आहे तसे स्वीकारतो लोकांना, देतो माफी इतरांच्या चुकांना, देतो माफी इतरांच्या चुकांना. घेण्यापेक्षा देण्यावर देतो भर, घेण्यापेक्षा देण्यावर देतो भर, करतो साऱ्या अपेक्षांचा त्याग. आपला मोठेपणा नाही पटवत जगाला, नाही महत्त्व त्याच्या ठाई तुलनेला, नाही महत्त्व त्याच्या ठाई तुलनेला. शोधतो उत्तर न सुटणाऱ्या प्रश्नांचे, शोधतो उत्तर न सुटणाऱ्या प्रश्नांचे, करतो मनापासून कौतुक चांगल्या गोष्टींचे, करतो मनापासून कौतुक चांगल्या गोष्टींचे. आदर्श ठरतात त्याचे आचार, आदर्श ठरतात त्याचे आचार, प्रगल्भ होत जातात त्याचे विचार, प्रगल्भ होत जातात त्याचे विचार. धन्यवाद.